काहीतरी आहे तुमच्यासाठी, तर तुझ्यासाठी. नमस्कार गाईस, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. लास्टवाल्या व्लॉगला तुम्हाला मी सांगितलेलं गाईस, लाईक करा, वीस लाईक, वीस तर लाईक काय आले नाही, पंधराच लाईक आले. तर आज आपण कॅडबरी वाटणारा लहान पोरांना आपण कॅडबरीचं गिव्हअवे करतोय. तुम्ही ते काय लाईक केले नाही, तुमच्यासाठीच गिव्हअवे होता, पण तुम्ही काय केलेलं नाही गाईस. तर चला आज आपण भरपूर दिवसांनी मोटो व्लॉग आपला स्टार्ट करतोय. हे बघा गाईस, किती सारे चॉकलेट आहेत माझ्याकडे, लहान पोरांना वाटणार आहोत आपण सर्व. तर चला बघूया आपल्याला कोण कोण लहान पोरं भेटतात आता रस्त्यात, त्यांना आपण वाटणार आहे ही चॉकलेट सर्व. चला आपण इकडनंच आपण स्टार्ट करूया. काहीतरी आहे तुमच्यासाठी. काय रे घाबरतात? तुला पाहिजे? एक जण बाकी राहिला ना. बघा इकडे आपल्याला आपले मित्र भेटलेले आहेत रस्त्यावरच. तर आपले चॉकलेट कमी पडले आहेत त्यांना, तर देऊयात, आपल्याकडे भरपूर आहेत चॉकलेट. चल बाय. तर बघितलं, पहिलेच आपल्याला लहान पोरं भेटले तिकडे. थोडीशी गाडी मी क्रॉस लावली गाईस आउटसाईडला. पोरांसाठीच घेतलेली आहे चॉकलेट आपण पण, तर आपल्याला संपवायचीच आहे आज. तर चला या साईडला दोन पोरं आहेत, त्यांना देऊया एक एक चॉकलेट. भाई तुझ्यासाठी घे घे धर, तुला नको घे. थोडीशी पोरं काही लाजतात आहे, कॅमेरा कधी बघितला नाही ना त्यांनी, तर थोडंसं लाजतात आहे. तर काही नाही, चला आता ही मुलगी आईसोबत आहे, हिला पण आपण देऊया चॉकलेट. बायू धर तुझ्यासाठी, घे धर चॉकलेट तुझ्यासाठी. तुझ्यासाठी पण आहे, थांब. बॅगेमध्ये प्रॉब्लेम होतोय काय चॉकलेट काढायला, बस बाकी काय प्रॉब्लेम आहे. बॅगेत थोडासा प्रॉब्लेम आहे. मुलं लाजतात गाईस, कॅमेरा बघितला का पोरं लाजतात, पोरं पळायला लागतात. बघा पळतात आहे पोरं. ये घे तुला, मोठा भाऊ होता गाईस, मोठ्या भावाने लहान भावाला दिले, खूप चांगली गोष्ट आहे. असे दिलदार असायला पाहिजे माणसं. हा बघा, हा पण एक इकडे जातोय, आता ह्याला सरप्राईज देऊया. ए शाळा सुटली काय? धर तुझ्यासाठी. एक आपली चॉकलेट आहे गाईस, खाली गेली आहे, तर हिला पण काढूया, ही पण आपल्याला कामात येईल द्यायला.
Uh, but we got six for real. We looking out for the opposition. We don't do this for mass appeal. Mm, don't make me blast it still. I put in work, no Vladimir. They want me to lose, but I can't. Mama shed like a thousand tears. Mama, I can't do that shit away.
A match खेळायला गेलेला काय? धर, थांब थांब थांब, तू जाऊ नको रे, तुझ्यासाठी पण आहे माझ्याकडे. मॅच खेळायला गेलेला? धर. तर तुम्हाला जर आजचा आपला व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
You know I got the strap. But ride, I push the.